नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा आपण पाहताय BKP Marathi news. तर मित्रांनो, <clears throat> Amit Shah यांनी एका सभेमध्ये मित्र पक्षांना सूचक इशारा दिलेला आहे की आता आम्हाला कुबड्यांची गरज नाही. कुबड्या म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदे. आणि तसं त्या दोघांचं खच्चीकरण करायला सुद्धा सुरुवात केलेली आहे मित्रांनो. म्हणजे ह्या कुबड्या ज्या घेतलेल्या आहेत या दोन्ही कुबड्यांचं खच्चीकरण करायला सुरुवात केलेली आहे भारतीय जनता पक्षाकडनं. आणि ते खच्चीकरण म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवात झालेली आहे मित्रांनो. म्हणजे जसं की आता अजित पवारांचा घोटाळा बाहेर काढणे, एकनाथ शिंदेचा घोटाळा बाहेर काढणं, एकनाथ शिंदेचे जे मंत्रिमंडळातले मंत्री आहेत किंवा इतर आमदार आहेत यांचे घोटाळे बाहेर काढणं, असं काहीसं मित्रांनो आता सुरू झालेलं आहे. म्हणजे आपण पाहिलं असेल की अजित पवारांच्या खुद्द चिरंजीवांचा घोटाळा हा मंत्रिमंडळातल्याच एका मंत्र्यानं सगळी माहिती पुरवलेली आहे आणि त्यांना त्या घोटाळ्यामध्ये अडकवलेलं आहे. आणि असंच काहीसं आता चित्र महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे जोपर्यंत गरज होती वापरून घेतलं एकनाथ शिंदे अजित पवार यांना, आणि आता फेकून देण्याचं काम भारतीय जनता पक्षाकडून करण्यात आलेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाची ही टेंडन्सी आहे पहिल्यापासून मित्रांनो की वापरायचं आणि फेकून द्यायचं. म्हणजे अनेक पक्षांना वापरलंय आणि फेकून दिलंय, त्यांची सुद्धा नावं आपल्याला मी सांगेनच पुढच्या व्हिडिओ म्हणजे या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आपण सविस्तर बघितला तर आपल्याला लक्षात येईल मित्रांनो. तर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सर्वप्रथम आपण सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की काय नेमकं प्रकरण आहे हे. तर चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्याची जी निवडणूक प्रक्रिया आहे किंवा महाराष्ट्र राज्यामधले जे सत्ता संघर्ष मित्रांनो 2022 साली खऱ्या अर्थानं हे उजेडात आलं. म्हणजे जे 2019ला शिवसेना आणि भाजपचं सरकार आलं होतं, परंतु शिवसेनेनं आश्चर्यजनक भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला नाही. त्या काळामध्ये 105 आमदार भारतीय जनता पक्षाचे निवडून येऊन सुद्धा मुख्यमंत्री बनला नाही, ह्याचं दुःख कुठेतरी अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांच्या मनात राहिलं होतं. तर त्या काळी त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये असलेले अनेक आमदार आणि अनेक मंत्री फोडले. म्हणजे दस्तूर खुद्द एकनाथ शिंदे हे 40 आमदार घेऊन पसार झाले गुवाहाटीला. माघारी आल्यानंतर त्यांना भारतीय जनता पक्षानं मुख्यमंत्री बनवलं गेलं.
2.5 वर्षे म्हणजे 2-2.25 वर्षे एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री राहिले. त्यानंतर 2024च्या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पक्षाचे 145 पैकी म्हणजे 145 सत्ता स्थापन करायला लागतात महाराष्ट्रामध्ये. तसं 248 पैकी 232 सीटा निवडून आल्या भारतीय जनता पक्षाच्या आणि ह्या महायुतीच्या. परंतु ह्याच्यामध्ये असं आहे की भारतीय जनता पक्ष हा एक नंबरला आहे, म्हणजे 145 मॅन्डेट लागते, त्याच्यामध्ये 132 सीटा ह्या भारतीय जनता पक्षाच्या आहेत. म्हणजे जेमतेम 12 ते 13 सीटा फक्त कमी पडलेल्या आहेत त्या सत्ता प्रस्थापित करण्यासाठी आणि 13 आमदार फक्त कमी पडलेले आहेत. आणि मग ह्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना सत्तेमध्ये जवळपास समान वाटा दिला गेलेला आहे. म्हणजे त्यांना 12-12 मंत्रिपद दिलेले आहेत आणि अर्धे मंत्री म्हणजे अर्ध्यापेक्षा थोडं कमी हे भारतीय जनता पक्षाने घेतलेलं आहे. परंतु 2029चं जे सुतोवाच आहे ते आताच भारतीय जनता पक्षानं दिलेलं आहे. अमित शहा यांनी असं सांगितलेलं आहे की बाबा आम्हाला आता कोबड्यांची गरज नाही, मित्र पक्षांनी सावध झालं पाहिजे की त्यांनी त्यांच्यापर्यंत संदेश हा पोहोचला, अशा भाषेमध्ये अमित शहा यांनी बोलून दाखवलेलं आहे. म्हणजे आम्हाला आता सध्या कुबड्या नको आहेत, म्हणजे 132 मध्ये अजून आम्ही 10-12 सीटं जर ताकद लावली तर आम्ही सत्तेत येऊ शकतो, असं काही मत अमित शहा यांनी व्यक्त केलेलं आहे. आणि याच्यामुळं बघा <clears throat> Eknath Shinde आणि अजित पवार हे नाराज झालेले, परंतु नाराज होऊन काही उपयोग नाही. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये जे जवळपास 20-22 आमदार हे भारतीय जनता पक्षाचेच आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीत 10 ते 12 आमदार हे भारतीय जनता पक्षाचेच आहेत. त्यातली त्यात उदय सामंत <clears throat> यांना सुद्धा शिवसेनेच्या अध्यक्ष होण्याची इच्छा काय लपून राहिलेली नाही, त्याच्यामुळे त्यांच्याही पाठीशी निम्म्यापेक्षा जास्त आमदार आणि खासदार हे एकनाथ शिंदे गटाचे आहेत. तसंच सुनील तटकरे आणि अजित पवार यांच्यामध्ये सुद्धा रस्सीखेच असते आणि सुनील तटकरेंच्या पाठीशी सुद्धा बहुसंख्य आमदार असल्या कारणानं यांनाचा आता न इलाज झालेला आहे अजित पवारांचा आणि एकनाथ शिंदेचा. त्याच्यामुळं त्यांना अमित शहा यांचा हा सूचक इशारा आहे. म्हणजे अमित शहा बघा कधी आले होते मुंबईमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर होण्याच्या अगोदर, म्हणजे मुंबई महापालिका जिंकणं हे भारतीय जनता पक्षाचं मिशन आहे. मुंबई महापालिकेपर्यंत एकनाथ शिंदे यांना सोबत ठेवतील आणि त्यानंतर मात्र त्यांचं हळूहळू हळूहळू खच्चीकरण केलं जाईल, कारण की त्यानंतर मात्र जवळपास 4 वर्षे कुठलीही निवडणूक नाही. म्हणजे महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि नगरपंचायत, नगरपालिका ह्या जर निवडणुका संपल्या तर त्यानंतर 2029 मध्येच विधानसभा आणि लोकसभेची निवडणूक आहे. त्याच्यामुळं एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा त्यांना काहीही गरज नाही, असे सुतोवाच हे अमित शहा यांनी दिलेले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत ते मुंबईमध्ये आले असता त्यांनी असा संदेश दिलेला आहे. आता महाराष्ट्राबाहेर गेले आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडी आपल्यावर अजूनही अवलंबून आहे असे वाटते. त्या भाजपच्या मित्रपक्षांसाठी तो संदेश दिला गेलेला आहे. मुंबईत बोलताना अमित शहा म्हणालेले आहेत की महाराष्ट्रात तिहेरी इंजिनचे सरकार आहे. सरकार आणण्यासाठी भारतीय जनता पक्षाला यापुढे कोणत्याही कुबड्यांची आवश्यकता नाही. म्हणजे ते काय म्हणले की यापुढे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला सत्ता आणण्यासाठी कोणत्याही कुबड्यांची आवश्यकता नाही असं म्हटलेलं आहे ते. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की महायुतीतल्या ज्या घटक पक्ष आहेत या घटक पक्षांवरती आधारित बसण्याची आवश्यकता नाही असं काहीसं मत हे अमित शहा यांनी व्यक्त केलेलं आहे. आणि याचाच अर्थ असा आहे की आज अमित शहा यांनी यांना सूचक इशारा दिलेला आहे की बाप्पानो, तुमची आम्हाला गरज नाही, उलट तुमचं तुम्ही बघा, आम्हाला सत्ता स्थापन करण्यासाठी 145 जागा लागतात तर 132 आमच्या निवडून आलेले आहेत स्वतःच्या हिमतीवर आणि आमच्यामुळे तुमच्या पण निवडून आलेले आहेत. म्हणजे एकनाथ शिंदे यांचे जे 57 आमदार आले आणि अजित पवारांचे 41 आमदार जे आलेले आहेत हे सुद्धा भारतीय जनता पक्षामुळे निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे आम्हाला तुमची कसलीही गरज नाही, उलट आता तुम्ही तुमचं बघा असं काहीसं मत हे अमित शहा यांनी व्यक्त केलेलं आहे मित्रांनो. आता ह्याचे पडसाद मात्र बिहारमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात उमटलेले आहेत. तर ते कसे, आता अमित शहा यांनी हे उदाहरण इथं केलं असता बिहारमध्ये सुद्धा तिथं टीका टिप्पणी व्हायला लागलेली आहे की इथून पुढे आता तिथं नितीश कुमारांची सुद्धा भाजपला गरज लागणार नाही. भाजपचे जर तिथं मोठ्या संख्येने आमदार निवडून आले तर मात्र <clears throat> Nitish कुमारांची सुद्धा तिथं गरज लागणार नाही. या अगोदर आपण पाहिलं की जगदीश धनखड यांचा कसा पुरेपूर वापर करून घेतला आणि त्यानंतर सांगितलं गेलं की आजारपणामुळे राजीनामा दिलाय आणि आजारपणामुळे राजीनामा दिलाय आणि राजीनामा घेतल्यानंतर त्या ठिकाणी महाराष्ट्राचे जे राज्यपाल होते त्यांना उपराष्ट्रपती तिथं कसं बनवलं गेलं, म्हणजे वापर करून घ्यायचा आणि त्याचा वापर <clears throat> संपल्यानंतर त्याला फेकून द्यायचं, असं काहीसं चित्र हे भारतीय जनता पक्षाचं आहे मित्रांनो. आता या ठिकाणी बघा, तिथं <clears throat> भाजपमध्ये सुद्धा ह्याचे पडसाद उमटले. म्हणजे जसं की तेजस्वी यादव असतील, लालू प्रसाद यादव, राहुल गांधी, प्रशांत किशोर यांनी तिथं हा प्रचाराचा मुद्दा तयार केला की भाजप कशा पद्धतीनं एकनाथ शिंदे यांचा वापर करून घेतला आणि आता महाराष्ट्रामध्ये भाजपला कुबड्यांची गरज नाही असं भाजपनं म्हटलेलं आहे. आणि असंच काहीसं महाराष्ट्रामध्ये जे घडतंय तेच बिहारमध्ये सुद्धा घडतंय, असं काहीसं आता तिथं राजकारण तापलेलं आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये मात्र <clears throat> कुबड्यांची गरज नाही हे जे अमित शहा यांचं वक्तव्य आहे ते कुठंतरी आता लागू करण्याच्या दृष्टीनं भारतीय जनता पक्षानं सुरू केलेलं आहे की जसं अजित पवार यांचा भ्रष्टाचार बाहेर काढायला सुरुवात केलेली आहे, तसंच <clears throat> Eknath Shinde यांच्या काही मंत्र्यांचे भ्रष्टाचार बाहेर काढले गेलेले आहेत. त्याचबरोबर त्यांचे आमदार खासदार ह्यांनी जे कुठं जमिनी बळकवल्या, कुठं काय केलं, हे सगळं <clears throat> बाहेर काढण्याचं काम आता भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून होतंय असं आपल्याला दिसतंय मित्रांनो. म्हणजे भाजप आणि शिवसेनेच्या बोटाला धरून महाराष्ट्रामध्ये आलं आणि शिवसेनेला कसं डुबवलं गेलं आणि त्याच भारतीय जनता पक्षानं म्हणजे जे 1-2 आमदार महाराष्ट्रामध्ये होते त्याचे आता तब्बल 132 पर्यंत आमदार जाऊन ठेपले आणि ज्या शिवसेनेनं एवढं मोठं केलं त्या शिवसेनेचाच सुपडा साफ कशा पद्धतीने केला गेलेला आहे. 2014 साली सुद्धा भारतीय जनता पक्षाला सत्तेत आणण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्ष असेल महादेव जानकरांचा, शिवसंग्राम पक्ष असेल विनायक मेटेंचा, राजू शेट्टी यांचं शेतकरी संघटना असेल, रिपब्लिकन पार्टी आठवले गट असेल, या सर्वांची मदत घेतली आणि ह्या सर्वांना कशा पद्धतीनं बाजूला केलं गेलं हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. असंच काहीसं या इतर पक्षांच्या बाबतीत सुद्धा हे भारतीय जनता पक्ष करायला मागं पुढं पाहणार नाही. आज जरी एकनाथ शिंदे आणि अजित पवार सोबत असले तरी त्यांना <clears throat> कधीही बाजूला करू शकतात, असंच काहीसं चित्र सध्या महाराष्ट्राचं आहे. आणि त्यामुळं हा मित्र पक्षांसाठी भाजपनं दिलेला सूचक संदेश आहे मित्रांनो, असंच म्हणता येईल. म्हणजे आम्हाला तुमची काहीही गरज नाही, तुम्ही तुमचं बघा, असाच यातून सूचक संदेश दिलेला आहे. आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे जर जास्त वळवळ करायला लागले तर त्यांची शिवसेना काढून ती उदय सामंतकडं दिली जाईल, असंही चित्र सध्याचं महाराष्ट्रात आहे मित्रांनो. तर बघा आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.